चला एकत्र, हा बस बस, चला येऊन दे, येऊन दे, चला.
सर, सर
अभिनंदन.
चला.
अभिनंदन.
चला घ्या.
आज मंत्रिपदाची खरं तर शपथ घेतलेली आहे, काय भावना आहेत, पहिला काय?
नाही, आज मी महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आमचे गृहमंत्री सन्माननीय अमित शहाजी, आमचे राष्ट्रीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य अजितदादा, सन्मान्य आमचे रवी चव्हाणजी, सन्मान्य बावनकुळेजी, या सगळ्या जणांचं, माझ्या सगळ्या नेतृत्वाचं मनापासून मी आ-, आभार मानतो. मी खास करून आमच्या परिवाराचं, संघ परिवाराचं मनापासून मी आभार मानतो की मला महाराष्ट्राच्या सेवा करण्याची ही जी संधी दिलेली आहे. मी हिंदुत्ववादी विचाराचा कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदुत्व अजून भक्कम करण्यासाठी मी माझ्या पदाचा जास्त जास्त उपयोग करीन, एवढा विश्वास मी महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाला या निमित्ताने निश्चित पद्धतीने देईन. त्याचबरोबर मा-, फडणवीस साहेबांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र घडवण्यामध्ये त्यांना हातभार लावणं हे माझी प्रमुख जबाबदारी असेल.
प्रामुख्याने कोकण जर बघितलं तर पर्यटनाचं महत्त्वाचं ठिकाण आहे, त्या वाढवण्यासाठी, रोजगार निर्मितीसाठी विशेष काय प्रयत्न असणार?
बघा, शेवटी जे जबाबदारी आज खांद्यावर मिळालेली आहे ती मतदारसंघ आणि कोकणातल्या जनतेमुळेच आहे, कारण का कोकणातल्या जनतेने आम्हाला भरभरून प्रेम दिलं आणि जे काही मंत्रिपदाची जबाबदारी की जे काही खातं भेटेल त्याचा जास्तीत जास्त उपयोग महाराष्ट्राचा निश्चित पद्धतीने करीन, पण कोकणाला निश्चित पद्धतीने झुकतं माप देईन.
तर शिवसेनेच्या सहा नव्या चेहऱ्यांना या मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे. तर अजित पवार गटाच्या पाच नव्या चेहऱ्यांना या मंत्रिमंडळात संधी मिळाली. तर नवी मंत्रिमंडळात वीस नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली आहे. तर भाजपच्या नऊ नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली आहे. शिवसेनेच्या सहा नव्या चेहऱ्यांना या मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे. तर अजित पवार गटाच्या पाच नव्या चेहऱ्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे. तर तब्बल नव वीस नव्या चेहऱ्यांना या नवीन मंत्रिमंडळात स्थान मिळालं आहे. यानंतर या बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक घेऊयात. कुठेही जाऊ नका, पाहत रहा N D T V Marathi.